जय शिवराय मित्रांनो, तर तुमका स्वागत असं माझ्या एका नवीन व्हिडिओ. तर मी प्रियाल सावंत. तर आज ना तुळशी लग्न असतं, म्हणजे दिवाळीच्या नंतर ना तुळस असतं, म्हणजे आपल्या अंगणातली जी तुळस असतात ते लग्न लावतात गणपतीच्या नंतर. तुळशी विवाह म्हणून एक कार्यक्रम असतात, तेका लावतात ती. तर ही एकादशीक लावतात, म्हणजे एकादशीच्या आदल्या दिवशी. पण काल एकादशी आणि तुळशीचं लग्न एकत्र इला, त्याच्यामुळे काल लावलेली नाही, ती आज लावलेली तुळशी लग्न सगळ्यांनी. अशा प्रकारे लावतात. चला तुमका दाखवते मी तुळशी लग्नात काय काय करतात आणि काय नाही, तर सगळं तुमका कळत काय असतं काय नाही. चला असेच कंटिन्यू राहा माझ्यासोबत, तुमका दाखवते सगळं. तशीच तुमका सांगल्याप्रमाणे आज तुळशी लग्न हा, म्हणजे आमच्या घराकडे सध्या तयारी चालू आहे लग्नाची. तुळशी नटवणं, सजवणं अशा प्रकारे. चला तुमका पण दाखवते कसा नटवल्यानी या गोष्टी. अजून नटवले नाही, आता नटवतले. चला दाखवते तुमका. जोरदार अशी तयारी चाललेली आहे तुळशीच्या लग्नाची. बघा बघा, ही रांगोळी चालू आहे. अजून तुळशी नटवली नाही. फायनल लुक तुमका नक्की दाखवेन मी शेवटी. तुळशीला लग्न लावते तेव्हा फायनल लुक बघाच, त्याच्या आधीच दाखवेन. असेच कंटिन्यू राहा माझ्यासोबत. चला तर मग मित्रांनो, आणि असे ते काय काय म्हणतो तो पा. हां, तर मित्रांनो, ह्यांका ना खोले म्हणतात आणि हे असे हे काय लावचे असतात कोणाक आणि वरते उसाक. तुळशीच्या लग्नाक ना सो ऊस लावचो असतं तुळशीत. आणि ही बघा, ही काठी आहे एक दिंड्याची.
नवरी ती नवरी.
नवरी आहे ती नवरी. असा असता. हेच कंटिन्यू राहा. असे अजून खूप नटूचा काय काय. आणि बघा, आवळा आणि चिंच टाकतात तुळशीच्या आतमध्ये.
आणि सकाळी उठून मग ह्यो सगळ्यांची लग्न झाली का ह्यो.
तर ही ना तुळशीच्या लग्नाक ही माळ म्हणून लग्नाक घालतात. ही बघा, ही एक हा, अजून एक करतले, आंब्याच्या टाळांची करतात त्यांनी दोरो हा. हे बघा. चला, अजून अशीच तुमका माहिती मी देत राहतलंय.
A few moments later.
ठेव काहीतरी सेट करून.
सेट करा.
हो.
काय तर दाखवा.
नाही, त्या कसं आहे? काका काय? बल्ब झालं माझं असं होतं.
गो माणसं नाही म्हणा कोण तुका मेन्शन खंय देव.
अक्षता घे.
अरे अक्षता.
अक्षता देवा.
पिटू.
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो
मुरुडं विनायकमहं
चिंतामणी
देवरं गिरिजास्मरं सुरवरं विघ्नेश्वरं ओजरं ज्ञानो राजन गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका श्रीप्रावेत्रवती मासुरधनी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता सूर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. रुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरानुपवरा कोण्यासी द्या देवी जे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू मने. शुभमंगल सावधान. आणि लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वाजरा कृष्ण वधुवरा दोघे करा उभी वाजंत्रे गौरवरान करणे लक्ष्मीपते मंगलम शुभमंगल सावधान.
पाणी गवा हॅलो.
तोच बोलता.
म्हटलं पिझर लागली.
जागी हो म्हणा.
आयुष्य.
जागी हो म्हणा.
गोविंदा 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 गोविंदा.
इले, इले. एवढे इले, एवढे इले.
A few moments later.
अक्षरा घेऊन गेला, चल, चल, जास्त. भेटली ना लोक चकुली?
5 minutes later.
साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या, व्हा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुर्नी. उडवा तुम्ही, उडवा. हा?
उडवा. काय म्हणतात? फुकट जात रे ते.
काय म्हणतात?
गोविंदा.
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 गोपाळा.
काय वाटोळा लावताय? बोला ना काय हो?
काय देव?
आणि पुस्तक काय आता?
आम्ही म्हणतो.
राबोधे मध्ये काय म्हटलं?
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी थेवरं लेण्याद्री गिरिजास्मरं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं रामो रांजन संस्कृतं गणपती कुर्यात् सदा मंगलम्. शुभमंगल सावधान. सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी व्यासालया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम्. शुभमंगल सावधान. राजा भीम रुक्मिणी सनयनी देखोनिया टाकरी ही कन्या सगुणा वरांगोबरा कोण्यासया देई आता एक विचार नवरा त्यासी समर पुमने
रुक्मिणी पुत्र
वडील त्यास पुसणे कुर्यात् सदा मंगलम्. शुभमंगल.
सावधान. आली लग्न घटी समीप नवरा. घेऊनिया या घरा दुष्टादृष्ट वधूवरा न करणे. दोघे करा उभी वाजंत्रे भोगबला न करणे. लक्ष्मीपते मंगलम शुभमंगलम
सावधान.
तकलीफ काय पण.
धर.
ए, हे काय काय
काय माहिती, कसं झालं माझं? काय चुरमुरे आणा.
गोविंदा गोपाळ.
हा, उडो.
टांगर नको बाबा.
गोगडेकर.
गोविंदा गोपाळ. हे बघ, इले माझ्या हातात.
चारच.
माझ्याकडे बघ किती, हे बघ.
नको असं.
अरे असंच कोणाकडे नाही.
नको.
घराकडे सगळ्यांच्याच आता चुरमुरे.
किती आणला अर्धा अर्धा किलो?
हो.
A few moments later.
तर मित्रांनो, तुळशीची लग्न लावून झालेली असत आमची. मी पहिला आणि शेवटचा फक्त तुमका दाखवलं आहे. मधली मी लावली सगळी ती मी दाखवले नाही, कारण की खूप मोठो व्हिडिओ होता मग म्हणून. बघा, आता पाऊस लागाक लागलो. सध्या कोकणात ना अजूनपर्यंत पाऊस चालू आहे, म्हणजे विचार करा डिसेंबरपर्यंत काय करू शकतो तर बघा. सॉरी, नोव्हेंबरपर्यंत. नोव्हेंबर चालू आणि अजून पाऊस चालू आहे आणि पुढे किती दिवस असतात काय माहीत नाही. लोकांची लय बेकार हालत झाली या. भात कापणी तसाच अजून खूप खूप भात कापूक तर गावतच नाही कोणाला. कधी गावला भिजता, लय बेकार हालत झाली भाताची. चला तर असेच कंटिन्यू आपण आता घराकडे जाऊन भेटायला डायरेक्ट. आपण तुळशीला लग्न लावून घरी इलेले असाव. हे बघा, तुमका माहिती सांगते सगळी कशी कशी असता. हे बघा, हे ओटी ही आती आणि हे एक बांधलेली ओटी ती ह्या लावचं असता. आणि मंगळसूत्र म्हणजे नवरीसाठी. आणि बघा, माळ ही वरती हा. हे बघा, हे माळ हा घातलेली आणि एक नवऱ्याच्या हातात असतं, दोन असतात. अशा प्रकारे असतं सगळं. खूप मजा असता, मस्ती असता. तुमका खूप बघायला तुम्ही तुमका अशा. मित्रांनो, तुमका व्हिडिओ कसो वाटलो म्हाका नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि तुमका रांगोळी कसे वाटले ते पण नक्की कमेंट करून म्हाका सांगा. आता भेटूया आपण पुढच्या असेच नवीन नवीन व्हिडिओत. चला तर मग. आणि आपला तो नवीन व्हिडिओ दिला तो म्हणजे टिपरीचो. टिपर म्हणजे देवळात पंथी बिंती लावतो तो कार्यक्रम असते, तेका आपण एक व्हिडिओ करूया. तो तुमका आता लवकरच व्हिडिओ येत, 2 दिवसांनीच टिपर हा, 5 तारखेक. असेच राहा, भेटूया आपण लवकरच.